नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आंतरराष्ट्रीय स्तरावर एक महत्त्वाची भेट झाली, म्हणजे त्या भेटीकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलं होतं. पंतप्रधान narendra modi आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांची अमेरिकेत व्हाईट हाऊसमध्ये भेट झाली. उत्साहाने दोघांनी एकमेकांची भेट घेतली. अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे ट्रम्प यांनी we missed you a lot असं म्हणत मोदी यांना दिलेल्या मिठीची सुद्धा चर्चा होतीये. मिगा आणि मागा एकत्रितपणे समृद्धीसाठी एक मोठे भागीदार बनलेत, अशी पोस्ट पंतप्रधान narendra modi यांनी केली. भारत म्हणजे MIGA, make India great again याकडे वाटचाल करतोय, तर मागा म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन हे त्यांचं रूप आहे, हा त्यांचा उद्देश आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी यावेळी पंतप्रधान मोदींचं भरभरून कौतुक केलं. पंतप्रधान मोदी भारतात चांगलं काम करतायत, म्हणजे जागतिक स्तरावरील समस्यांवर तोडगा काढण्यात ते माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. त्यांच्यात आणि माझ्यात कोणतीही स्पर्धा नाही. माझ्याहून ते खूप चांगले आहेत. विकासाच्या आणि प्रगतीच्या वाटेवरचे सहप्रवासी असल्याची पोचपावती donald trump यांनी our journey together हे पुस्तक देऊन केली आहे. आता चर्चेदरम्यानचे काही व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि त्याची बरीच चर्चा आहे. यावेळी या चर्चेला सुरुवात होण्याआधी स्वतः donald trump यांनी आदरपूर्वक narendra modi यांना बसायला खुर्ची दिली आणि त्यांच्या या कृतीची जगभरात चर्चा होऊ लागली. राष्ट्राध्यक्ष पद हे जगातील सगळ्यात शक्तिशाली पद मानलं जातं, परंतु ट्रम्प यांनी मोदींसाठी दाखवलेला हा सन्मान भारतीयांसाठी अभिमानास्पद क्षण ठरला. स्वाक्षरीच्या वेळी सुद्धा ट्रम्प मोदींच्या मागे उभं राहून त्यांचा सन्मान करत होते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे असे क्षण हे खूप काही सांगून जाणारे असतात. या भेटीदरम्यान दोघांमध्ये अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. ट्रम्प यांनी मोदींसोबत भविष्यातही मजबूत संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा भारत अमेरिका मैत्रीचं नवं पर्व सुरू झाल्याची भावना आता सगळेच जण व्यक्त करतायत. ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री ही केवळ दोन देशांमधली संबंधांपुरती मर्यादित नाहीये, तर ती जागतिक राजकारणात सुद्धा मैत्रीचं एक अनोखं उदाहरण आहे. पण आता ही जी भेट होती ती अनेकांना कळली नाही किंवा रुचली नाही. आपल्या काही प्रेक्षकांनी सुद्धा अशा बऱ्याच कमेंट केल्या आहेत. अलका कुबल यांचं जे पॉडकास्ट आहे त्याच्या खाली एक कमेंट आहे, म्हणजे अलका कुबल यांनी असं सांगितलंय की मी मोदींची फॅन आहे. तर खाली एकाने कमेंट केलेली आहे की तिकडे अमेरिकेत जेव्हा narendra मोदींना पत्रकारांनी गौतम अदानी यांच्याबद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांना घाम फुटला आणि इकडे भारतात मोदींचं फॅन फॉलोईंग जे आहे ते वाढतंय.
आता त्यांना पत्रकार परिषदेदरम्यान गौतम अदानी यांच्यावर प्रश्न विचारला हे खरंय, पण त्यांना घाम फुटला वगैरे असं काही नाहीये. आता नेमका तो प्रश्न काय होता आणि त्यांनी दिलेलं उत्तर काय होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. अदानी समूहाच्या प्रकरणावर चर्चा झाली का असा प्रश्न तिथल्या एका पत्रकाराने विचारला. असे व्यक्तिगत प्रश्न राष्ट्रप्रमुखांच्या चर्चेत येत नसतात. भारतात लोकशाही आहे, वसुधैव कुटुंबकम ही आमची संस्कृती आहे, प्रत्येक भारतीय माझा आहे यावर माझा विश्वास आहे. पण अशा व्यक्तिगत प्रश्नांवर राष्ट्रप्रमुखांच्या चर्चेत चर्चा होत नसते, कारण ती व्यापक चर्चा असते असं ते म्हणाले. पण असे व्यक्तिगत प्रश्न किंवा असे मुद्दे राष्ट्रप्रमुखांच्या चर्चेत येत नसतात, कारण तिथे व्यापक चर्चा होत असते असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि यावेळी अनेक मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली आहे. कर आकारणी हा एक महत्त्वाचा मुद्दा होता, कारण राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी जो काही निर्णयांचा धडाका लावला होता त्यामुळे सगळे चिंतेत होते. पण मोदी यांच्या भेटीनंतर ट्रम्प यांनी संयमी भूमिका घेतली आहे. दोन्ही देशातील आयात निर्यातीला सोयीस्कर कर ठेवण्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा त्या दोघांमध्ये झाली. आणि यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रम्प यांनी दोन हजार आठचा सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दोषी तहव्वूर राणा याला भारताकडे प्रत्यार्पण करण्यास मान्यता दिली आहे आणि भारताला मिळालेला हा फार मोठा राजनैतिक विजय असल्याचा दावा केला जातोय.
United States and India will be working together like never before to confront the threat of radical Islamic terrorism, a threat all over the world, actually. Today, I'm pleased to announce that my administration has approved the extradition of one of the plotters and one of the very evil people of the world, and uh, having to do with the horrific twenty oh eight Mumbai terrorist attack to face justice in India. So he's going to be going back to India, face justice.
मोठा आरोपी तहव्वूर राणा याला एक्स्ट्रॅडिशनला, प्रत्यार्पणाला परवानगी मिळाली अमेरिकेत.
राणा को हिंदुस्तान लाने के लिए क्या महाराष्ट्र रेडी है सर? मराठी पण सांग.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सव्वीस अकराचा अपराधी तहव्वूर राणा याच्या एक्स्ट्रॅडिशन करता अमेरिकेने होकार दिलेला आहे. मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं, कारण आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन साक्ष त्याची मिळवली, त्यामुळे पाकिस्तानचा हात याच्यामध्ये आपण दाखवू शकलो. पण त्यावेळी मात्र अमेरिकेने हे सांगितलं होतं की आमच्या प्रोटेक्शनमध्ये तो असल्यामुळे आम्ही त्याला देणार नाही, मात्र तो भारताचा अपराधी आहे आणि त्यामुळे भारताच्या लीगल आणि ज्युडिशियल सिस्टीमला अपराधी म्हणून तो उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याला सजा देता आली पाहिजे, अशा प्रकारची आपली मागणी होती. माननीय प्रधानमंत्री मोदींनी ती रेटली आणि तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे, मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस सव्वीस अकराला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
या दहशतवाद्याला भारताच्या हवाली करण्याची घोषणा करून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारताचा विश्वास संपादन केल्याचं या चर्चेतून किंवा या निर्णयातून दिसतंय. रशिया आणि युक्रेन युद्धाबद्दल सुद्धा ट्रम्प यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल narendra modi यांनी भाष्य केलं.
भारत हा शांततेच्या बाजूने उभा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जगाला असं वाटतं की भारत तटस्थ आहे, परंतु भारत तटस्थ नाहीये. भारताची स्वतःची भूमिका आहे आणि ती शांततेची भूमिका आहे, असं narendra modi यांनी स्पष्ट केलं. ट्रम्प यांनी भारत आणि चीनमधील एल ए सीवरील दीर्घकालीन सीमा प्रश्न सोडवण्यासाठी मध्यस्थी करण्यासाठी पुढाकार दर्शवलाय. जर मी मदत करू शकलो तर मला मदत करायला आवडेल, कारण हे थांबलं पाहिजे, हे खूपच हिंसक आहे, असं ट्रम्प म्हणाले. संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची चर्चा झाली आहे आणि त्यामुळे चीन पाकिस्तानची झोप उडाली आहे. अमेरिका भारताला जगातील सगळ्यात खतरनाक stealth fighter jet F thirty five देण्यास तयार आहे. अमेरिकेच्या या ऑफरमुळे चीन पाकिस्तानात आता अस्वस्थता निर्माण झाली आहे, कारण ही डील जर पुढे सरकली किंवा ही झाली तर इंडियन एअरफोर्सची ताकद ही कैक पटीने वाढणार आहे. संपूर्ण आशिया खंडात सैन्य संतुलन बदलणारा हा निर्णय आहे. अमेरिकेच्या सैन्य शक्तीमध्ये या विमानाची खूप महत्त्वाची भूमिका आहे. जगातील फक्त तीन देशांकडे, अमेरिका, चीन आणि रशिया यांच्याकडे स्टेल्थ टेक्नॉलॉजीचा फायटर विमान जे आहे ते वापरण्यात येतं. पाकिस्तानने चीनकडून अत्याधुनिक फायटर जेट्स विकत घेण्याची योजना बनवली आहे. त्यामुळे भारतासमोरचं रणनीतिक आव्हान जे आहे ते वाढत होतं. एफ थर्टी फाईव्हची ताकद चीन पाकिस्तानकडे असलेल्या फायटर विमानांपेक्षा कैक पटीने अधिक आहे. म्हणूनच भारताला मिळालेली ही ऑफर ऐकून चीन पाकिस्तानचं चांगलंच टेन्शन वाढलंय. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा ज्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे अमेरिकेत राहणारे बेकायदेशीर भारतीय नागरिक. पंतप्रधान narendra modi यांनी अमेरिकेच्या दौऱ्यात मानवी तस्करीला आळा घालण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. जर भारतीय बेकायदेशीरपणे अमेरिकेत राहत असतील तर त्यांना भारत परत घेईल. भारत आणि अमेरिकेनं मानवी तस्करीची संपूर्ण व्यवस्था नष्ट करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. या व्यवस्थेविरोधात आपला सगळ्यात मोठा लढा आहे. ट्रम्प ही व्यवस्था नष्ट करण्यासाठी आम्हाला संपूर्ण सहकार्य करतील असा विश्वास आहे, असं सुद्धा पंतप्रधान narendra modi म्हणाले. थोडक्यात काय तर एकूणच ही जी काही भेट होती ती सकारात्मक होती. ट्रम्प यांचा उद्देश खूप क्लिअर आहे. अमेरिका सर्वप्रथम हा त्यांचा उद्देश आहे आणि ते वारंवार बोलून पण दाखवतात. पुढच्या चार वर्षात त्यांना जे काही करायचंय त्याचा रोडमॅप त्यांनी समोर ठेवलाय. आणि चांगली गोष्ट ही आहे की narendra modi आणि donald trump यांचं परराष्ट्र धोरण हे व्यवहारवादी आहे. दोन्ही देश एकमेकांना स्पर्धक म्हणून नाही तर आता भागीदार म्हणून बघतायत, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि हे संबंध त्यामुळेच दीर्घकाळासाठी राहणार आहेत. मोदी ट्रम्प यांची ही भेट, त्यांचं मैत्रीपूर्ण संबंध हे एका नव्या पर्वाची नांदी आहे, हे मात्र नक्की. तुर्तास मी या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसाठी पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.